मला वाटलं मोटरच इथं दोन हे इथं
कुठं
नाही, तू ओढून धर.
हा ओढून धरली
पैप फिरायचं काम नाही.
कुठे घ्यायची?
इथंच असं बांधलीस.
मोटर ताण नाही का पलीकडून द्यावं लागत असते ना, अलीकडून हे करावं लागत असते.
बाहेर गेलं इकडं ठेवून त्याने त्या मला कटल.
नाही कटत नाही.
ते किती पॅक बसले ते
आबा खिशात टाक त्याला.
कोणी
हां,
आपल्याला पाणी हाणून मोठं
मग तुम्ही इतके दिवस मानलात पाय
पाणी हाणून आले हो. आम्ही किती भिजले. मी म्हणलं नाही दोन दिवस दिवसात ढिलं झालं, दोन दिवसात. त्याला आता मी जर थांबून भांड्याचं टोपलं आणतो, तिथं काढून देतो बोला बांधून.
वरल्या घरात आता नसू जात
त्याच्यात हे पडलेलं चवाळ आहे ते नुसती सोय हे नाही पन्नी नाही.
पाणी उपसाल्यावर पाणी जातात हाताने.
एक तर एक पॅक बसलं.
काय करा पाणी आहे ना मोटर ते बार इकडे
वडा.
काम काय
बांधायचं काम नाही त्याला, एवढं ताटायचं काम नाही. हे बांधलेली सोले नाही
सोडून आत
अरे
नाही आडी टाकलेली तर आडी एक त्याला दोन मग आता खिळा द्यायचा का ते नाही खुलत वाटतं.
आणि
खिळा घे बरं.
याला हात राहू द्या.
उतरू उतरू का?
अय मोटर थोडी वर घ्या जरा.
हा
बरं बरं दोन मिनिट.
वर घ्या ते
हा
हा ये धर.
अर्जुन तू सोल दे धरू का नाही
हा धरा.
वळ.
वडा हा
वडा वडा
हा
अरे
वडा
हा
अर्जुन सगळं झालं.
वडा.
वडा
बरं का
हो हा हा
वडा
थांब थांब. हां
वडा हा वडा जरशी
हम्म हा
हां
हं जरशी हा
हं.
हां
हा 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 सोडा ढिली जरशी,
अर्जुन
सोडा.
नाही नाही थांब थांब थांब.
ढिली सोडा.
अरे नुसतं पाईप आहे, थांब जराशी.
चालली का अर्जुन?
हां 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 ठेवली का?
हो चांगली
थांबा थोडी.
अर्जुनच्या पलीकडून वर पाईप.
नाही नाही राहू दे राहू दे राहू दे इकडंच राहू दे इकडे.
बसली का?
बसली बसली थोडीशी घे झाली रे नटावर बसलेली.
काय
बरं राहू धरली म्हणजे आम्ही
एक काम करा,
हां
ताणून धरा.
दिल्ली सोडायची काय?
हां
राहू दे, सोडा ढिली सोडा, थोडी थोडीशी ढिली सोडा.
नाही नाही लमठी वहीन दिली मग
नाही
हां बस का?
मित्रांनो एरीमध्ये मोटर काढताना
बस झाली आता. आता या, आता काय करा,
असं असं असंच धर आता.
हा
आता ते खेळा बघू द्या.
मग खेळा ते सुरला बाजावर तिकडे
मी मी जातो ना खाली, मी जातो ना खाली,
शेंड्या खाली जा, शेंड्या खाली जा.
ए इथून जातो वायर.
मी जातो ना खाली.
नाही नाही शेंड्या खाली जाय ते.
थांब थांब, येल घर मी देतो, येल घर
हा हे काय ते वायर आहे ना
अरे मी जातो ना खाली.
अर्जुन कशाला द्या तू?
बरोबर जाते का?
ते जातो डायरेक्ट खाली.
नाही खाली नाही जात. आबा वायरला हात लाव, वायरनं खाली येईन खेळ. हाय हाय अर्जुन हाय जरा.
अर्जुन आहे समजा.
वायर वायर धरा.
आबा
येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे.
ते वायर खाली जाईल ते.
हं, धर. चवाळ आहे ना आबा,
नाही पण नाही.
पाण्या कोण टाकतं होय?
वाऱ्याला जातात ना रे, वाटूळ आल्यावर.
वाऱ्यानं वाटलं उन्हाळ्यात पाणी उलीस झाल्या ओढी असेल काय.
उन्हाळ्यात. तिथे एक पान आहे ते.
मला हे होय मोटरच वर घ्यायला पाहिजे गाड्या.
हा कसं काय
ह्याच्यातलं बसलेलं आहे ना
हा मामा यावर
वरच्या वर घेऊन या.
पानं घेऊन यावर ते.
ते हे फलांच्या पा हे खोलायला लागतात नट नट खोलून काढायला लागते.
हां या या वर या.
ते पानं घेऊन या ना.
पाणी काय नाही आता खाली.
ते हे नेलं ना रे ते आता सोड्याला
नाही ते नाही, पान आहे.
सोड्याला आहे का?
तेव्हा नेलता काय असंच काहीतरी अडकलं तिथंच राहिलं ते.
हा, तिथं तुला वा
आणून देतो अर्जुन पाणी.
येऊ दे आबाला वर येऊ दे पूर्ण. इकडून वरून छान वरून छान वरून छान पाय पाय.